आम्ही आहो.
पर्यावरणपूरक कौशल्य विकास साधणारे आणि सर्वांगीण विकासाचे परिपूर्ण शिक्षण सातत्याने देत असताना गुणवत्तापूर्ण निकाल लागत आहे.
ठीक आहे सर. हो.
त्यामुळे राज्या राज्य शासनाच्या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धेमध्ये कनेडी गटशिक्षण प्रसारक मंडळ संचालित माध्यमिक विद्यामंदिर कनेडी व कनिष्ठ महाविद्यालय आणि बालमंदिर या विभागातून जिल्ह्यात या शाळेने प्रशालेने प्रथम क्रमांक पटव पटकावला आहे. संस्थेच्या नऊशे पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याचे काम ही संस्था करत असून सत्तर वर्षात संस्थेचे पदार्पण होत आहे, अशी माहिती संस्थेच्या पत्रकार परिषदेत अध्यक्ष सतीश सावंत यांच्यासह शालेय समिती चेअरमन आर एच सावंत, संस्थेचे सनदी लेखापाल तुकाराम रासम, अंतर्गत हिशोब तपासणीस रवींद्र सावंत, शालेय समिती सदस्य बावतीस घोन्सालवीस, प्राचार्य सुमंत दळवी यांच्यासह संस्था पदाधिकारी व कर्मचाऱ्यांच्या वतीने घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत देण्यात आला. पहा या पत्रकार परिषदेत काय म्हणाले सतीश सावंत.
कनेडी गट शिक्षण प्रसारक मंडळाला उद्या सात जुलैला परवा सत्तर वर्ष पूर्ण होऊन एकाहत्तर वर्षामध्ये पदार्पण करणार आहे. एकोणीसशे चोपन्नमध्ये ज्या ज्या लोकांनी संस्था त्यावेळची दूरदृष्टीपणा ठेवून ही संस्था ज्यांनी काढली त्या हयात नाही, त्यांना या ठिकाणी आदरांजली अर्पण करतो आहे. आजच्या या असलेल्या आमच्या पत्रकार परिषदेला शालेय समितीचे चेअरमन सन्माननीय आर एस सावंत, या संस्थेचे संधी लेखापाल सन्माननीय तुकाराम रासम मुंबई, अंतर्गत हिशोबनीस सन्माननीय रवींद्र सावंत, शालेय समितीचे कार्यतत्पर कार्यक्षम आमचे संचालक सन्माननीय बाप्तीस गोन्साल्विस, प्राचार्य सन्माननीय दळवी सर, सुपरवायझर सन्माननीय बुरान सर आणि सर्व उपस्थित पत्रकार, संस्थेच्या वतीने तुम्ही आज या संस्थेच्या पत्रकार परिषदेला आज उपस्थित राहिला. संस्थेच्या वतीने, शालेय समितीच्या वतीने प्रथम तुमचं स्वागत करतोय. आज या संस्थेला सत्तर वर्ष पूर्ण होत असतेवेळी आज मा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत तालुका स्तरावरती प्रथम क्रमांकाचं तीन लाखाचं बक्षीस या संस्थेला मिळालेलं आहे. तसंच जिल्हा स्तरावरती सुद्धा ह्या जिल्ह्यातील ज्या काही दोनशे सत्तावीस माध्यमिक शाळा ज्या आहेत यामध्ये जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांकाची शाळा अकरा लाख रुपयाचं बक्षीस या संस्थेला मिळालेलं आहे. त्याबद्दल शालेय समिती असेल, संस्थेचे प्राचार्य, सर्व शिक्षक वर्ग यांना मनापासून धन्यवाद देतो. पूर्वी शाळा या दशकवर्षी पुरती मर्यादित होती. आज या शाळेमध्ये अगदी कणकवली तालुक्यातील बहुसंख्य मुलं या इंग्रजी माध्यमाची शाळा असेल, सायन्स असेल, आज अकरावी junior college arts commerce science आणि माध्यमिक आठवी साधारण पाचवी ते दहावीपर्यंत आज सेमी इंग्लिश सेमी माध्यमाची शाळा या ठिकाणी चालू आहे. आज तालुका स्तरावरती तालुक्यातील बरीचशी मुलं या शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत. जवळजवळ नऊशे वीस मुलं या संस्थेमध्ये आज ज्युनियर कॉलेजपर्यंत शिक्षण घेत आहेत आणि निश्चित साधारण दहा वर्ष सातत्याने शंभर टक्के रिझल्ट आर्ट्स कॉमर्स सायन्स आणि मला माध्यमिक दहावीचा शंभर टक्के रिझल्ट लागतो आहे. बारावी सायन्समध्ये साधारण नव्वद टक्केच्या वरती, इव्हन तुमच्या असलेल्या जी काही सी ई टी असेल, नीट असेल, यामध्ये सुद्धा चांगले मार्क्स आमच्या मुलांना एंट्रन्समध्ये मिळालेले आहेत. आज ह्या ग्रामीण भागामध्ये कोणत्याही प्रकारचे क्लास नसतेवेळी आज जी मुलं ह्या ग्रामीण भागामधनं तालुक्यामधनं जी येत आहेत, आमच्या शिक्षकांनी जी काय शिस्त आणि जे गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचं काम जे आमच्या शिक्षकांनी केलेलं आहे आणि त्यामुळे आज या संस्थेमध्ये ही संस्था दशकृती पुरती मर्यादित न राहता तालुका स्तरावरती, जिल्हा स्तरावरती या संस्थेमध्ये मुलं आज शिक्षण घेत आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आज या ठिकाणी राबवले जात आहेत. विशेषतः अटल टिंकरिंग लॅब जी नीती आयोगामधून जवळजवळ आम्हाला या जिल्ह्यामध्ये जे सहा शाळांना मिळाले त्यामध्ये या कनेडी संस्थेला मदत आम्हाला वीस लाख रुपयाची मिळालेली आहे. याच्यामध्ये इंजिनिअरिंगची नॉलेज किंवा त्याची आवड निर्माण व्हावी म्हणून या अटल टिंकरिंग लॅबचा उपयोग आम्हाला निश्चित या माध्यमिक शाळेतल्या मुलांना होणार आहे आणि त्याचा प्रशिक्षित स्टाफ सुद्धा आम्हाला नीती आयोगाकडनं मिळालेला आहे. त्यानंतर एक कॉमर्सची मुलं असतील किंवा इथल्या बचतीची सवय मुलांना लागावी म्हणून आम्ही पाचवीपासून विद्यार्थी बँक आम्ही चालू केलेली आहे. त्याच्यामध्ये मुलांना अगदी मुलांना ठेवी गोळा करणं म्हणजे बचत करणं आणि त्यातनं मुलांना ज्यावेळी शालेय उपयोगी वस्तू असतील त्यांना ज्यावेळी सहलीसाठी दोनशे चारशे पाचशे रुपये ज्यावेळी गरज लागेल त्यावेळी त्यांना नाममात्र व्याजावरती कर्ज देणं आणि ही बँक विद्यार्थ्यांनी चालवावी. विद्यार्थ्यांचं सुद्धा ग्राहक भांडार सहकारी तत्वावरती रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि विद्यार्थी बँक सुद्धा आज आम्ही चालू केलेली आहे. तिसरा ह्या वर्षी नाविन्यपूर्ण उपक्रम आम्ही पुण्याची असलेली कॉस्ट टू कनेक्ट आणि दुसरी भगीरथ प्रतिष्ठान या दोन संस्थेच्या माध्यमातून आणि कनेडीगड शिक्षण प्रसारक मंडळाच्या आर्थिक योगदानातून चार ट्रेड आपण कौशल्य विकास आठवी आणि नववी उद्याच्या सात जुलैला सन्माननीय खासदार अरविंद सावंत यांच्या शुभ हस्ते आम्ही त्याचं उद्घाटन करणार आहोत. आणि ही लॅब मला वाटतं जिल्ह्यातील सुद्धा ज्या पाच आणि सहा शाळांमध्ये या sindhudurg जिल्ह्यामध्ये चालू होणार आहे त्याच्यामध्ये ही शाळा असेल आणि याच्यामध्ये आठवी नववीच्या विद्यार्थ्यांना ऊर्जा आणि पर्यावरण असेल, इलेक्ट्रिकलचं त्यामध्ये नॉलेज असेल, शेती आणि बागायतचं नॉलेज असेल आणि फूड टेक्नॉलॉजी, विशेषतः फूड टेक्नॉलॉजीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ तयार करणं, त्याचं असलेलं हे मार्केटिंग करणं, बजेटिंग करणं आणि त्याचं पॅकिंग, म्हणजे मुलांना या ठिकाणी त्याचं नॉलेज व्हावं मार्केटिंगपर्यंत, म्हणजे तो पदार्थ तयार करून मार्केटमध्ये नेणं, ही फूड टेक्नॉलॉजीसुद्धा ज्या ज्या गोष्टी गरज आहे. फक्त पुस्तकी ज्ञानावरतीच ही संस्था आता विद्यार्थ्यांना शिक्षण देणार नाही आहे, तर नाविन्यपूर्ण शिक्षण म्हणजे टेक्नॉलॉजीमध्ये मिळेल. शेती बागायतीमध्ये जी मुलांची ओढ कमी झालेली आहे, म्हणजे एखाद्या आंब्याचं काजूचं कलमसुद्धा त्यांनी बांधावं, स्वतःच्या त्यांच्या परसबागेमध्ये असलेली भाजीपाला, परसबागेमध्ये त्यांच्या शेतकऱ्याच्या मुलांना लागणारा बेड कसा तयार करावा, भाजी कशा पद्धतीने त्याची वेगवेगळ्या पद्धतीने ती त्याची उगवणी करावी, त्याचं संगोपन कसं करावं आणि झाडांचं संगोपन त्याची कलमंसुद्धा त्यांना बांधता येतील. म्हणजे ह्या प्रशालेमधून दहावी झालेला विद्यार्थी उद्या त्याला हे जे काही कौशल्य विकासाचं जे प्रशिक्षण दिलं जाणार आहे त्यातनं त्याला उद्या चार पैसे सुद्धा स्वतः त्याला कमवता येतील, स्वतःच्या पायावर तो उभा राहू शकतील. आणि म्हणून हे शिक्षण कौशल्य विकासचं उद्या सात जुलैला खासदार अरविंदजी सावंत असतील, पुढारीचे निवासी संपादक शशिकांत सावंत आणि ज्यांनी या संस्थेला पार्श्व गाय चांगल्या प्रकारची गीतं तयार करून केलेली आहेत असे श्रीकांत सावंत आणि आमचे संधी लेखापाल सन्माननीय तुकाराम रासम यांच्या उपस्थितीत आम्ही सात जुलैला याचा शुभारंभ करतो आहे. आणि निश्चित सर्व आमचे संस्था चालक जे आहेत आणि शालेय समिती यांच्या सर्वांच्या सांघिक प्रयत्नातून आज ही संस्था सत्तर वर्षामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवले जात आहेत. आणि मला आजही तो काळ आठवतो आहे की दोन हजार चार मध्ये आमच्या भागातील मुलांना कणकवलीमध्ये सायन्स कॉलेजला ऍडमिशन मिळत नव्हतं, दोन किंवा चार विद्यार्थ्यांना सायन्स कॉलेजला ऍडमिशन मिळत होतं. आज मी अभिमानाने सांगेन की आमचं विना अनुदानित सायन्स कॉलेज आहे. अकरावीमध्ये शंभर मुलं या कणकवली तालुक्यातली आहेत. आमच्याजवळ त्र्याण्णव ते चौऱ्याण्णव टक्क्याचा आज या ठिकाणी बारावी सायन्सला प्रथम आलेला विद्यार्थी या ठिकाणी आहे. आणि म्हणून आमच्या जवळजवळ असलेल्या ह्या वीस ते बावीस वर्षामध्ये जवळजवळ दहा ते बारा आज डॉक्टर झालेले आहेत आमच्या सायन्स कॉलेजमुळे. आणि जे जे के एम नायर हॉस्पिटलला बी एस सी नर्सिंग असेल, पॅरामेडिकल असेल, ह्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आज ही मुलं त्या ठिकाणी नोकरीला लागलेली आहेत. आज आम्हाला संस्था चालक म्हणून आम्हाला निश्चित अभिमान वाटतो आहे की आपण ह्या संस्थेने आज शिक्षणातून समृद्धी हा मूलमंत्र जोपासून ह्या संस्थेने सत्तर वर्षामध्ये जी काही कामगिरी केलेली आहे त्याच्याबद्दल निश्चित सर्व संस्था चालक आमचे असतील, शालेय समिती असतील आणि विशेषतः प्राचार्य आणि त्यांचे सर्व शिक्षक वर्ग यांना मी मनापासून धन्यवाद देतो की या सत्तर वर्षाच्या प्रगतीमध्ये त्यांचं योगदान आहे. आणि उद्या जो आमचा कौशल्य विकास उद्याच्या सात जुलैला चालू होतो आहे यामध्ये सुद्धा आमचे असलेले शिक्षक वर्ग आणि शालेय समिती चांगली मेहनत घेऊन यामधनं दहावीमधनं जे विद्यार्थी बाहेर पडतील हे शैक्षणिक अभ्यासक्रमासोबत स्वतःच्या पायावरती उभं राहण्याच्या दृष्टिकोनातून आज कौशल्य विकासमधनं ते यशस्वी होतील. आणि हे शिक्षण आम्ही निश्चित असं काय म्हणणार नाही, पण शासनाला सुद्धा आमच्या संस्थेला संस्थेच्या असलेल्या उपक्रमाची त्यांना भविष्यामध्ये दखल घ्यावी लागेल असं काम आमची निश्चितच संस्था करेल असा मला निश्चित सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून जास्तीत जास्त या असलेल्या संस्थेमध्ये मुलं चांगली व्हावी आणि जे शिक्षण इथल्या गरीब शेतकऱ्यांच्या मुलांना आज मला वाटतं वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या परीक्षा आमच्या होत आहेत, विशेषतः कालच गोवा रिजनमध्ये जे त्यामध्ये जी पुण्याची संस्था आणि भगीरथ प्रतिष्ठान यांचं त्या ठिकाणी मार्गदर्शन आहे. जी पुण्याची संस्था जी आहे या संस्थेला आम्ही तीन लाख साठ हजार रुपये आम्ही त्यांना देणार, ही लॅब त्यांनी जी उभी केली आहे. आणि त्यांचं जे प्रशिक्षण जे आहे त्याचं प्रशिक्षक सुद्धा आम्हाला पाच जे आहे, म्हणजे याच्यामध्ये शेती बागायतीमध्ये असणारे असेल, ऊर्जा पर्यावरणमध्ये असेल, फूड टेक्नॉलॉजीमध्ये असेल. फूड टेक्नॉलॉजीमध्ये आमचा एक ब्रँड तयार होईल. उद्या समजा जे आम्ही येणाऱ्या या वर्षी करू त्यातनं आमचं एक प्रॉडक्ट फूड टेक्नॉलॉजीमध्ये बाहेर पडेल आणि मग विद्यार्थ्यांनी मार्केटिंग करणं. आता शेती बागायतीमध्ये आमची प्रत्येक विद्यार्थ्यांना परसबाग आम्ही बियाणं दिलेलं आहे, पारंपरिक बियाणं, त्यांनी ते घरी त्याची बियाण्यांची असलेली परसबाग तयार करावी, त्यातनं जो भाजीपाला तयार होईल तो इथल्या मार्केटमध्ये त्यांनी विकावा. त्यांना मार्केटिंगची पुस्तकी ज्ञानामधले मार्क आम्हाला अपेक्षित नाही आहे, त्यांना दैनंदिन त्याच्या असलेल्या व्यवहारामध्ये त्यांना त्या गोष्टी समजल्या पाहिजे. अगदी कुक्कुटपालन सुद्धा जे आहे, इथे कुक्कुटपालनची शेड उभारली जाईल, गायीची सुद्धा एक शेड उभारली जाईल, शेळी मेंढीची शेड उभारली जाईल, की ते नॉलेज या परिसरात मिळालं पाहिजे. आज जवळजवळ आम्ही तीनशे पक्षी अशा आमच्या साठ विद्यार्थ्यांना आम्ही दिलेले आहेत, पाच पाच पक्षी साधारण पंचवीस जानेवारीला, की त्यातनं त्यांनी एक कमवा आणि शिकाई योजना राबवली पाहिजे. जी अंडी असतील ती अंडी सुद्धा त्यांनी मार्केटमध्ये जाऊन विकली पाहिजे, त्यातनं त्यांना चार पैसे मिळाले पाहिजे. हे उपक्रम सुद्धा शेतीपूरक व्यवसायाचं सुद्धा त्यांना चांगली आवड विद्यार्थ्यांना निर्माण व्हावी ते सुद्धा उपक्रम इथे राबवले जाणार आहे. म्हणजे आता जे विद्यार्थी शेणाचा वास आल्यानंतर या ठिकाणी नाक मुरडत आहेत ते नाक इथला आमच्या शाळेचा विद्यार्थी मुरडू शकणार नाही. मग कुक्कुटपालन असेल, इथे बायोगॅस सुद्धा जे आहे पारंपरिक आपण ऊर्जा जी म्हणतो तो बायोगॅस सुद्धा भगीरथ प्रतिष्ठानच्या माध्यमातून उभारण्यात आलेला आहे. यामध्ये बायोगॅसचं महत्व जे आहे ते सुद्धा इथे मुलांना समजेल. आणि म्हणून हे राबवण्यामागचा उद्देश एकच आहे की भूकंपट्टी करून विद्यार्थी आमच्या प्रशालेतून बाहेर पडू नये, इथल्या दैनंदिन त्याला व्यवहारातलं जे शैक्षणिक ज्ञान आहे त्याला मिळालं पाहिजे आणि तो कुठेही जगाच्या पाठीवरती आमच्या प्रशालेचा विद्यार्थी कमी पडता कामा नये हे शिक्षण देण्याचा आमच्या संस्थेचा मानस आहे. आणि म्हणून ह्या ही संस्था दशकृषीला मर्यादित न राहता आज तालुका आणि जिल्ह्यातली सुद्धा मुलं या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. भविष्यात आमचा या ठिकाणी हॉस्टेल जो आहे हॉस्टेल उभारण्याचा सुद्धा आमचा मानस आहे, जेणेकरून जिल्ह्यातील मुलांना या ठिकाणी राहण्याची व्यवस्था होईल आणि त्यांना शिक्षण घेणं सोपं होईल. टाकण्याऐवजी ते बायोगॅसमध्ये येते, त्यातनं सुद्धा ऊर्जा निर्माण होईल, याचं नॉलेज विद्यार्थ्यांना मिळेल. म्हणजे उद्या बायोगॅस इथे झाल्यामुळे यातले काही विद्यार्थी आपल्या घरी सुद्धा आपल्या आई वडिलांना सांगतील की बायोगॅस. दुसरा मी जे नॉलेज त्यांना देतोय, बँकिंगचं नॉलेज तर देतोच आहे, पण दुसरं देतोय की त्यांना ज्या ज्या शासकीय योजना आहेत त्याच्या त्याचं नॉलेज होऊन त्यांच्या आई वडिलांना जे काय अर्ज शासकीय योजनेचे करावे लागत आहेत त्याचं सुद्धा आम्ही आठवड्यातनं त्यांना प्रशिक्षण देतोय की कृषी खात्याच्या योजना कुठच्या, एम एस सी बी कडचा शेती पंप असेल किंवा त्याचं जे सौर पंप असेल, म्हणजे ह्याचं सुद्धा कसे अर्ज करावे, तहसीलदारकडे कोणता अर्ज करावा, तुमच्या घरामध्ये एखाद्याचं दुःखद निधन झालं तर वारस तपासासाठी त्या विद्यार्थ्यांनी कशा पद्धतीने अर्ज तलाट्याकडे गेलं पाहिजे, हे सुद्धा नॉलेज आम्ही, हे धडे सुद्धा आमच्या विद्यार्थ्यांना आम्ही नववी आणि दहावी दहावीच्या विद्यार्थ्यांना देतोय. दुसरं आम्ही अकरावी बारावी ह्याच्यामध्ये स्पर्धा परीक्षेचं नॉलेज सुद्धा आम्ही देतोय. आणि अकरावी बारावीमध्ये आम्ही इंग्रजी टायपिंग जे शासकीय नोकर भरतीला जे लागते इंग्रजी चाळीस, मराठी तीस टायपिंग आणि M S C I T आणि टॅली हे चारही कोर्स आमचा बारावीतला विद्यार्थी इथनं त्याला बारावी ज्यावेळी तो पास होईल, बारावी पास सोबत ही चारही सर्टिफिकेट त्याच्याकडे असतील, उद्या त्याला गव्हर्नमेंटच्या नोकरीला तो कुठेही पात्रता म्हणून अर्ज करू शकेल. हे सुद्धा आम्ही ह्या वर्षीपासून चालू करतोय, टायपिंग इंग्रजी मराठी. आणि दुसरं मुलींना मानव साधन संस्थेच्या वतीनं आम्ही शिवण क्लास चालू केला, कमवा आणि शिका, टाकाऊ मधनं टिकाऊ, म्हणजे जी आता रद्दी आमच्या विद्या शिक्षकांच्या घरी पेपर असतील, माझ्या घरी संस्था चालकांच्या घरी असतील, ती रद्दी इथे गोळा करायची आणि त्यातनं ज्या काही कागदी पिशव्या तयार करणं, जे कापड घरी कोणाचे असेल ते गोळा करणं आणि त्यातनं कापडी पिशव्या करून त्यातनं ज्या मुलींची घरची परिस्थिती कठीण असेल त्यांनी सुद्धा इथे सहा शिलाई मशीन ठेवलेल्या आहेत. त्यातनं ज्यांनी फावल्या वेळामध्ये कमवा आणि शिका ह्या योजनेमध्ये त्यांनी शिलाईचं काम करतात, शिलाईचं ट्रेनिंग दिलं जातं आहे मानव साधन संस्थेमार्फत, जेणेकरून त्याचं नॉलेज मिळेल आणि त्यातनं सुद्धा त्या मुलींना चार पैसे कमावता येतील, ही सुद्धा योजना चालू केलेली आहे. पण इंग्रजी मराठी टायपिंग, टॅली आणि तुमचं असलेले M S C I T बारावीच्या विद्यार्थ्याला जे आहेत साधारण साडेचारशे विद्यार्थी यांना कंपल्सरी हे आम्ही केलेलं आहे आणि येणाऱ्या वर्षापासून चालू होईल आणि त्यांना ते सर्टिफिकेट बारावीमध्ये मिळेल. म्हणजे सरकारी नोकर भरतीला आमचे सर्व विद्यार्थी पात्र होतील परीक्षेला बसायला. ती अद्ययावत लायब्ररी जी आहे ती लायब्ररी सुद्धा आमच्यात उपलब्ध आहे.
टिकवण्यासाठी काय करायला लागेल?
आता इथे सुद्धा तुम्ही बघाल तर ही शाळा दशकृषीमध्ये होती. दशकृषीमध्ये आम्हाला साडेचारशेच्या वर मुलं गेली नसती, पण आज आमच्याजवळ इथे नऊशे वीस मुलं आहेत. आता हे यश काय आमच्या संस्थेचं आहे असंही म्हण म्हणते वेळी शिक्षकांनी जी इथे मेहनत घेतली, शिस्तीचं पालन असेल, इव्हन इथे आमच्या आवारामध्ये मोबाईल आणायला बंदी आहे. तो मोबाईल कोणाचा असेल तर त्यांनी त्या ह्याच्यामध्ये घरी ठेवून यायचं आहे. इथे तंबाखूमुक्त म्हणजे शासनाने जाहीर केलं तंबाखूमुक्त शाळा पाहिजे, आम्ही त्याला विरोध केला, आम्ही लिहिणार नाही तंबाखूमुक्त. मुळात आमची शाळा तंबाखूमुक्त आहे, म्हणजे आम्ही हे व्यसनच इथे मुलांना नाही आहे. कारण इथे आमचं सरप्राईज चेकिंग आहे मुलांकडे, त्याचं दप्तर तपासणं, खिसे तपासणं, तुम्ही बाहेरही तुम्हाला शिस्तीत वागावं लागेल, शाळेतही शिस्तीत, तर तुम्ही ॲडमिशन घ्या. आणि इथे आमचा जो पहिल्यापासून दृष्टिकोन जो आहे की त्यांना व्यावसायिक शिक्षण मिळालं पाहिजे. आम्हाला नव्याण्णव टक्के मार्क्स मिळवणारे विद्यार्थी पाहिजे, पण नव्याण्णव टक्के मार्क्स मिळवणाऱ्या विद्यार्थ्याला शेतकऱ्याचा मुलगा असेल आणि घरात जर वडिलांनी त्याला सांगितलं या काजूच्या झाडाला जाऊन खत घाल, त्याला ते नॉलेज नसेल तर वडील म्हणतात तू कुठे जाणार आहेस. एखाद्या खेळाचं नॉलेज नसेल तर तसं नको आहे. आणि म्हणून हे इतर शिक्षण जे आहे म्हणजे आज पर्यावरण, आज आम्हीच जर संस्थेने रायवळ आंबा लावला नाही तर ही मुलं झाडं तोडण्याचंच काम करणार ना. म्हणून झाडं तोडू नये याचं शिक्षण दिलं गेलं. मग झाडं लावा, फॉरेस्टमध्ये लावा, रस्त्याच्या कडेला लावा, ती झाडं जगवा. प्रत्येक विद्यार्थ्याला एक झाड दत्तक दिलेलं आहे, त्यांनी ते झाड म्हणजे साधारण जानेवारी फेब्रुवारी मार्च एक लिटर बिसलेरीची पाणी जी असेल ती बॉटल त्यांनी दर दिवशी नेऊन त्या झाडाजवळ एक लिटर तरी पाणी त्या झाडाला द्यायचं आहे. म्हणजे हे उपक्रम जे आहेत ना हे त्यांनी त्या ह्याच्यामध्ये करायचं आहे. स्पर्धा परीक्षा अकरावी बारावीमध्ये म्हणजे त्यांना जनरल नॉलेज आज त्यांना म्हणजे कोणी विचारलं तर हे माहीत नाही ते माहीत नाही असं होता कामा नये. हे शिक्षण जर तुम्ही दिलं आणि सेमी इंग्लिशमधनं आम्ही दिलं, म्हणजे मातृभाषा मराठी आणि इंग्रजी, व्यवसायाच्या दृष्टिकोनातून व्यावसायिक भाषा जागतिक ती सुद्धा त्यांना आली पाहिजे. मातृभाषेमधनं शिक्षण चांगलं दिलं जातं, त्या दृष्टिकोनातून त्यांना हे शिक्षण दिलं जात आहे आणि त्याची आवड आणि मला वाटतं जी शिस्त आणि गुणवत्ता आणि इतर उपक्रम जे त्यांना दैनंदिन व्यवहारात घरी उपयोगी पडतील, समाजात उपयोगी पडतील. आज आम्ही विद्यार्थी बँक चालू केली. आज विद्यार्थी बँकेमध्ये ते दहा रुपये वीस रुपये जे त्यांना मिळत आहेत ती बचत करायची, त्यातनं त्यांनी कर्ज मुलांनाच द्यायचं आहे त्यांनीच, म्हणजे सहकारी तत्वावर त्यांची बॉडी असेल, बारावीत असणारा मुलगा त्याचा चेअरमन असेल, आठवीतला मुलगा संचालक असेल आणि त्यांनीच ते त्याची ती म्हणजे सहकार्याची आवड इथे झाली पाहिजे त्यांना. हे शिक्षण सुद्धा इथे दिलं जात आहे आणि त्यातनं मग त्यांनी जे असेल ते त्यांना कर्ज देणं, मुलांना सहलीसाठी लागले दोनशे रुपये पाचशे रुपये वह्यांसाठी लागले, म्हणजे कशा पद्धतीने बँकिंग आहे सर त्यांना समजत आहे आणि बचतीचं महत्व आणि त्यांची गरज या बऱ्याचशा त्यांना हे शिक्षण दिलं जात आहे. मुलींना सुद्धा त्या पद्धतीत असेल म्हणजे अगदी कराटेचं शिक्षण सुद्धा मुलींना स्वतःचं संसंरक्षण करण्यासाठी कराटेचं शिक्षण सुद्धा इथे दिलं जात आहे. अगदी गायनाचं सुद्धा म्हणजे त्याच्यामध्ये बाबा गायनाचं ते सुद्धा इथे पंधरा दिवसातून आठवड्यातून सुद्धा, म्हणजे फक्त पुस्तक शिक्षकांनी शिकवावं. म्हणजे इथे शाळा दहा दहाची असेल, साडे दहाची असेल, एक तास शाळा आमची आधी चालू होते आणि नंतर साधारण पंचेचाळीस मिनिटं उशिरा सुटते. म्हणजे इथे कोणी पालकांनी आमच्याजवळ जादा मुलं जादा वेळ मुलं आमच्या ताब्यात द्यायची आहे. आम्ही क्लासाला मुलं जाऊ नये असे आमच्या या ठिकाणी पालकांना सांगणं आहे की क्लासाला घाला, याला आमचा क्लासासाठी जायला आमचा विरोध आहे संस्थेचा. तुम्हाला काय अडचण असेल आमच्या संस्थेशी बोला, क्लासाला घालून भूकंपट्टी नको, इथे तुम्ही सांगा, ज्यादा वेळ आमचे शिक्षक तयार आहेत.
पण मध्यंतरी
तयार केले म्हणजे जे रायवळ आंबे दरवर्षी कोणाच्या तरी परसबागमध्ये उगवत आहेत, आता तुम्हाला पाहता येईल आम्ही त्या पिशव्या आणलेल्या आहेत, मुलांकडनं त्या आणलेल्या आहेत आम्ही हा रायवळ आंबे. यावर्षी त्याचं आम्ही संगोपन करणार आणि पुढच्या वर्षी ते आम्ही फॉरेस्टमध्ये लावणार. म्हणजे आता रायवळ आंबे उगवतात पण उद्या ते साधारण नोव्हेंबर डिसेंबरमध्ये ते त्या ठिकाणी पाणी नसल्यामुळे हे होतात,
नाही, फॉरेस्टमध्ये लावतात त्याचे रिझल्ट चांगले आहेत म्हणजे.
त्याचे फॉरेस्टमध्ये रिझल्ट होतात. त्यातलं जे आहे पन्नास ते साठ टक्के जगलेले आहे. कारण दरवर्षी आता आमच्या ह्या ह्या आठ दिवसात आमची मुलं फॉरेस्टच्या जागेमध्ये जाणार, फॉरेस्टला घेऊन, आणि ते जगलेले बघणं आणि नवीन लावणं. आणि जास्त आम्ही रायवळ आंब्यावरती भर दिले आहे. आता सुद्धा आम्ही साधारण पाचशे पर्यंत आंबे आमच्याजवळ आलेले आहेत, पाचशे ते सहाशे. आम्ही त्याची नर्सरी सुद्धा तयार केलेली आहे. एक वर्ष त्याची उद्याच्या जूनपर्यंत जोपासना करणार आणि पुन्हा ते पाचशे लावायचे. उद्या त्यातले दीडशे दोनशे अडीचशे तरी त्यातले जगतील. या परिसरात प्लांटेशन केलेलं आहे. आणि विशेषतः पारंपरिक त्यांना जे जास्त हे जे झालं म्हणजे जे काय तुमचं हे पारंपरिक आंबा जो आहे त्याचं फॉरेस्टमध्ये जे आम्ही काही लागवड आणि त्याचं जे हे म्हणतो आपण सीड बॉल जे आहे हे फेकणं वगैरे, किंवा फॉरेस्टला आम्ही ज्या काही जनजागृती करतो, वन्य प्राणी असेल किंवा फॉरेस्टची झाडं तोडू नये, पर्यावरण राखावं, आणि हे जे रायवळ आंब्याचं संवर्धन असेल किंवा सगळ्या प्रकारची रायवळ झाडं जी आहेत त्याचं संवर्धन करण्याच्या दृष्टिकोनातून प्रत्यक्ष प्लांटेशन रस्त्याच्या शेजारी असेल, फॉरेस्टमध्ये असेल, आणि ते उपक्रम इथे राबवलेले आहेत सगळे. आणि ह्याच्यामध्ये जे काही म्हणजे व्यवसायाच्या दृष्टिकोनातून आमच्याकडे कुक्कुटपालन असेल किंवा इतर जे प्रकल्प आम्ही मुलांना जे व्यावसायिक शिक्षणाचे जे आहे त्या दृष्टिकोनातून स्पर्धा परीक्षा अकरावी बारावीला म्हणजे फक्त अभ्यासक्रम शिकवणं आणि तो पुरा करणं आणि त्याच्यात मार्क मिळवणं ह्यापुरतं मर्यादित नाही. आणि ज्याच्यामध्ये जे काही मानव साधन संस्थेकडनं जे मुलींना शिलाई मशीनचं ट्रेनिंग होतं अकरावी बारावीच्या मुलींना, ते ट्रेनिंग इथे आता जवळजवळ चाळीस मुली ट्रेनिंग घेतात, त्याच्यामधनं कमवा शिका, टाकाऊमधनं टिकाऊ वस्तू तयार करणं, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम. आणि लोकसहभाग म्हणजे संस्थेच्या असलेला सहभागातून ही जी काही संस्था उभी केली त्याचंही, आणि स्वच्छता आणि पर्यावरण गुणवत्ता आणि जिल्हा स्तर आणि राज्यस्तरावर ज्या वेगवेगळ्या स्पर्धा झाल्या त्या स्पर्धेमध्ये मिळवलेली सगळी मुलांचं हे विशेष गुणवत्ता यातनं या याची निवड झालेली आहे संस्थेची.
म्हणजे फक्त गुणवत्ता नाही, म्हणजे दहावीमध्ये एवढे मार्क, बारावीमध्ये ह्याला कमी मार्क, पण बाकीच्या ज्या अदर ॲक्टिव्हिटी ज्या आहेत, अदर ॲक्टिव्हिटीची त्यांनी त्या त्याला मार्क्स आहेत, त्यांच्या क्रायटेरिया आहेत त्याचे, त्या त्या क्रायटेरियामध्ये ही संस्था बसते.
आपल्या जिल्ह्यामध्ये तुम्ही बघितलं तर बऱ्याचशा माध्यमिक शाळा बंद होत चालल्या, पटसंख्या.
ही आपली एम एल सी म्हणजे मल्टीस्किल डेव्हलपमेंटची लॅब आहे. कौशल्य विकास अंतर्गत गोखले ग्रामविकास प्रतिष्ठान सारा आणि पॉसिबल कनेक्ट फाउंडेशन पुणे यांच्या विद्यमानाने, आपल्या संयुक्त विद्यमाने, कनेडी शिक्षण प्रसारक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने ही लॅब सेटअप केलेली आहे. ही जी लॅब आहे ही तीन लाख साठ हजार रुपये त्याला त्याला लागलेले एकूण इथे आहे आणि त्याच्या माध्यमातून दोन त्याचं बेसिक मार्गदर्शन मिळाल्यानंतर जे विद्यार्थी इंजिनिअरिंगला जाणारे असतात आणि ज्यांना इनोव्हेटिव्हची आवड.
हा इथे सर्वो मोटर आणि इथे ऑइल ऑइल मॉइश्चर सेन्सर लावलेला आहे. त्यामुळे इकडे पाणी डिटेक्ट झाल्यामुळे तो पाणी डिटेक्ट झाल्यावरती वेट वेट मटेरियल असतं ते राईट साईडला लेफ्ट साईडला पडतं आणि जे ड्राय मटेरियल असतं ते लेफ्ट साईडला पडतं. आणि त्याच्यामुळे आपण सुका म्हणजे कचरा टाकताना सुका कचरा आणि ओला कचरा एकत्र टाकतो डस्टबिनमध्ये, त्याच्यामुळे दुर्गंधी पसरते, त्याच्यामुळे दुर्गंधी कमी होते.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.